वृषभ राशीच्या मित्रांनो, वारसाहक्कातून मोठा सौदा मिळणार आहे. सर्व बाजूंनी पैसाच पैसा ओसंडून वाहणार आहे. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की हे व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पहा आणि आत्ताच या व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये जय मा लक्ष्मी नक्की लिहा आणि जर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, आज तुमच्या कुंडलीतील ग्रह आणि नक्षत्रे स्पष्टपणे दर्शवत आहेत की तुमचे नशीब रातोरात पूर्णपणे बदलणार आहे. ज्या ज्या वारसाहक्कावर तुमचा हक्क होता त्या सर्व वारशाचे मोठे सौदे तुम्हाला मिळणार आहेत. त्यानंतर तुमच्या जीवनात सर्वत्र पैसाच पैसा ओसंडून वाहणार आहे. कालपर्यंत तुम्ही थोड्याशा पैशासाठी त्रस्त होता, पण आता तुम्हाला इतका पैसा मिळणार आहे की तो साठवण्यासाठी तुम्हाला मेहनत करावी लागेल, वेगळे लोक ठेवावे लागतील. कारण आज तुमच्या नशिबाचे दरवाजे पूर्णपणे उघडणार आहेत. वृषभ राशीच्या मित्रांनो, तुम्हाला वारसाहक्कामधून इतकी संपत्ती आणि मोठ्या प्रमाणावर मालमत्ता मिळणार आहे की त्यामुळे तुमचे संपूर्ण जीवनच बदलून जाईल. आता तुमचे पुढील जीवन एखाद्या राजासारखे जीणार आहे. हे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण हे सगळं अगदी खरं घडणार आहे. पण हो, जेव्हा एखाद्याचे ग्रहनक्षत्र त्याच्या अनुकूल असतात तेव्हा त्याला काही खास नियम आणि उपाय करावे लागतात, जेणेकरून त्याच्या जीवनातील सकारात्मक ऊर्जा टिकून राहील आणि मिळणारे खास संधी त्याच्या हातून निसटू नयेत. आता तुमच्या जीवनात काहीतरी असं होणार आहे जे ऐकून तुमच्या डोळ्यांमध्ये आश्चर्यचकित होऊन उघडेच राहतील, कारण आता तुमचे नशीब करोडोंमध्ये खेळणार आहे. तुमच्या जीवनात घडणाऱ्या या चमत्काराला पाहून तुमच्या आजूबाजूच्या लोकांसह तुमचे कुटुंबीयही आश्चर्यात पडतील, कारण कालपर्यंत जिथे संपूर्ण समाज आणि कुटुंबात तुमच्या अडचणींची चर्चा होत होती, तिथे आज तुमच्या श्रीमंत होण्याची चर्चा होणार आहे. वृषभ राशीच्या मित्रांनो, अचानक मिळणारा हा वारसाहक्काचा खजिना सर्वांच्याच उत्सुकतेचा विषय होईल. खरंतर हे सगळं तुमच्या जीवनात घडणार आहे, कारण मा लक्ष्मी आणि कुबेर महाराज स्वतः तुमचं नशीब बदलणार आहेत. आणि कुबेर महाराज हे धनाचे देवता मानले जातात. त्यांची कृपा ज्याच्यावर होते त्याच्या जीवनात इतकं धन येतं की त्याची कल्पनाही कोणी करू शकत नाही. यावर लगेच विश्वास ठेवणं तुमच्यासाठी थोडं कठीण असेल, पण पुढील काही तासात तुमच्या आयुष्यात जे काही घडणार आहे ते तुम्ही कधी स्वप्नातही पाहिलं नसेल. पण जर या गोष्टी समजून घेऊन तुम्ही थोडी सावधगिरी बाळगली नाही तर तुमच्या आयुष्यात खूप मोठी अडचण येऊ शकते.
तुम्ही वर्षानुवर्षे ज्यासाठी मेहनत घेतली त्या यशावर पाणी फिरू शकते, कारण असं नशीब प्रत्येकाला मिळत नाही. सध्या तुमच्या कुंडलीत ग्रहनक्षत्रांमध्ये काहीतरी असं बदल घडणार आहे ज्याचे शुभ परिणाम तुमच्या जीवनात दिसून येतील. वृषभ राशीच्या मित्रांनो, तुमच्या कुंडलीत निर्माण होणाऱ्या धन लक्ष्मी योगाचा प्रभाव आणि कुबेर महाराजांच्या कृपेने आता तुम्हाला पूर्वजांनी साठवलेलं धन म्हणजेच खजिना वारसाहक्कामधून मिळणार आहे. हे धन तुमच्या जन्मोजन्मीच्या दुःखदारिद्र्याला दूर करून टाकेल. याचा परिणाम तुमच्या कौटुंबिक नातेसंबंधांवर, आरोग्यावर, आर्थिक स्थितीवर आणि व्यवसायावर सुद्धा थेटपणे दिसून येईल. एकूणच तुमच्या जीवनात चढउतार राहणार आहेत. कुठे तुम्हाला लाभ होईल तर कुठे नुकसान होईल. आता तुमच्या नशिबात कोणता बदल होणार आहे, वारसाहक्कामधून मिळणारा हा खजिना तुमच्यासाठी कसा ठरणार आहे, याबद्दल संपूर्ण माहिती मिळवण्यासाठी व्हिडिओ नक्की बघा. वृषभ राशीच्या मित्रांनो, पुढील चोवीस तासात मा लक्ष्मी आणि कुबेर महाराज तुमच्यावर विशेष कृपा करणार आहेत आणि हे दोन्ही देवीदेवता तुमच्या घरात प्रवेश करणार आहेत. त्यामुळे तुम्हाला तुमच्या घराची स्वच्छता विशेषरित्या राखावी लागेल. घराच्या कोप्या कोप्याला स्वच्छ ठेवा आणि गंगाजलाची शिंपण करा, जेणेकरून मा लक्ष्मी प्रसन्न होऊन तुमच्या घरात प्रवेश करतील आणि तेथे विराजमान राहतील. कारण कुबेर महाराज देखील तिथेच राहतात जिथे मा लक्ष्मी असतात. म्हणूनच जर तुम्हाला मा लक्ष्मी आणि कुबेर महाराजांची कृपा प्राप्त करायची असेल आणि तुमच्या जीवनात येणारे हे चमत्कार रोखायचे नसतील तर तुम्हाला सांगितलेल्या गोष्टींचं विशेषतः पालन करावं लागेल. तुमचं बदलतं नशीब तुम्हाला अचानक मोठा धनलाभ करून देणार आहे. तुमच्या चांगल्या कर्मांमुळे आणि तुमच्या चांगल्या वर्तनामुळे देवासह तुमच्या घरातील मोठे जणही तुमच्यावर आशीर्वाद देणार आहेत. म्हणूनच तुम्हाला वारसाहक्कामध्ये एखादी मोठी प्रॉपर्टी मिळणार आहे. वृषभ राशीच्या मित्रांनो, मोठं धन किंवा मोठी मालमत्ता मिळणार आहे, कारण अशा गोष्टी घरातील मोठे सदस्य नेहमी त्याच माणसाला देतात ज्याच्यावर विश्वास ठेवता येतो, ज्याचं वर्तन चांगलं असतं, जो स्वतःबरोबरच संपूर्ण कुटुंबाचं भवितव्य सुधारण्यास सक्षम असतो. तुमच्यात असलेल्या याच गुणांमुळे तुम्हाला वारसाहक्कातून इतका मोठा सौदा मिळणार आहे, म्हणजेच मोठी प्रॉपर्टी किंवा मोठं धन मिळणार आहे, ज्यामुळे तुमचं संपूर्ण जगच बदलून जाईल. सध्या तुम्हाला तुमच्या व्यवसायात किंवा एखाद्या प्रॉपर्टीसाठी कुठे इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर तुम्ही निर्धास्त होऊन करू शकता.
कारण मा लक्ष्मींच्या कृपेने तुम्ही केलेल्या छोट्या छोट्या प्रयत्नातही तुम्हाला भरपूर यश मिळेल. तुमच्या घरातील एखाद्या भागात झालेल्या खंडणीमुळे किंवा घरातील एखाद्या मोठ्या सदस्याच्या हातून तुम्हाला तुमच्या पूर्वजांच ठेवलेलं धन मिळू शकतं. वृषभ राशीच्या मित्रांनो, तुम्ही जबाबदार आणि समजूतदार व्यक्ती आहात, म्हणूनच हे धन तुम्हाला घरातील मोठ्यांच्या हातून मिळू शकतं. पण तुम्हाला थोडी सावधगिरी बाळगावी लागेल. कोणतीही प्रॉपर्टी खरेदी करताना किंवा कुठेही पैसा गुंतवताना जाणकार लोकांचा किंवा घरातील मोठ्यांचा सल्ला घ्यावा लागेल, जेणेकरून पुढे जाऊन तुम्हाला कोणतीही अडचण येऊ नये. तुमच्या कुंडलीतील ग्रहनक्षत्र सांगत आहेत की हा काळ तुमच्यासाठी खूप प्रभावशाली आणि अनुकूल ठरणार आहे. या काळात तुम्ही नवीन प्रभावशाली लोकांशी भेटी घ्याल. त्यांच्याशी संपर्क साधल्यावर तुम्हाला तुमच्या एखाद्या महत्त्वाच्या कामात यश मिळेल. याच काळात तुम्हाला घरातील एखाद्या मोठ्या व्यक्तीचा आशीर्वाद मिळणार आहे, ज्यामुळे तुम्ही तुमच्या जीवनात यशस्वी व्हाल. वृषभ राशीच्या मित्रांनो, त्याचबरोबर कौटुंबिक नातेसंबंधांमध्येही समजूत निर्माण होईल आणि सर्वजण हसत खेळत मिळून राहतील. म्हणजेच एकूणच तुमचं कौटुंबिक वातावरण खूप आनंदी आणि प्रसन्न राहणार आहे. पण तुम्हाला लक्ष द्यावं लागेल की यावेळी तुम्ही अनावश्यक खर्च टाळा, कारण जर यावेळी तुम्ही तुमच्या हाती आलेलं धन फिजूल खर्च केलं तर तुम्हाला पुढे जाऊन अडचण येऊ शकते.